राज्यभर हवामानाची स्थिती काहीशी अस्थिर दिसून येते. कुठे पाऊस पडतोय तर कुठे दुष्काळासारखी परिस्थिती आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात समाधानकारक पाऊस झाला असला तरी पिकांवर किडींचा प्रादुर्भाव होताना दिसतोय. त्यावर कशा प्रकारे नियंत्रण करावं हे पाहूया पीक सल्ल्यातून.
पीक परिस्थिती, कीड रोग आणि कृषीविषयक सल्ला. कोकण विभाग. कोकणात पावसाचं प्रमाण कमी झालंय. भात पिकाला पाणी कमी पडत असल्यास आवश्यकतेनुसार विहिरी, तळी, नदी, नाले यातून पाण्याचा पुरवठा करावा. कीड आणि रोगांसाठी पिकाचं सतत निरीक्षण करावं. शेतातील पाण्याची पातळी 5 सेंटीमीटरपर्यंत ठेवावी. शेताच्या बांधावरील वाढलेल्या तणांच्या नियंत्रणासाठी पावसाची उघडीप पाहून ग्रामोक्झोन हे तणनाशक 3 मिलीलीटर प्रति लिटर पाण्यात मिसळून बांधावर फवारावं. आंब्यावरील फांदेमर रोगाच्या नियंत्रणासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड 0.3% किंवा 0.1% बोर्डो मिश्रण यापैकी एका बुरशीनाशकाची पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. फांदेमर रोगानं मोठ्या फांद्यांमधून डिंक येत असल्यास रोगग्रस्त साल तासून त्या ठिकाणी बोर्डो मिश्रणाची पेस्ट किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडची पेस्ट लावावी. फळझाडांची लागवड करावी. आंबा आणि चिकू या फळझाडांची लागवड 10 बाय 10 मीटर अंतरावर करावी. काजू पिकाची लागवड 7 बाय 7 मीटर, कोकम पिकाची लागवड 6 बाय 6 मीटर, नारळाची लागवड 7.5 बाय 7.5 मीटर तर सुपारीची लागवड 2.7 बाय 2.7 मीटरवर करावी. नारळ आणि सुपारीच्या बागेत पावसाच्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी चर खोदून घ्यावेत. जनावरांना पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था करावी. मध्य महाराष्ट्र विभाग. मुगावर रस शोषण करणाऱ्या किडी आणि उडदावर केसाळ अळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी 20 मिलीलीटर क्विनॉलफॉस 25% प्रवाही प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीनवर खोडमाशीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी 12 मिलीलीटर ट्रायझोफॉस 40% प्रवाही प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. कापूस पिकात फुलकिडे या रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी 12 मिलीलीटर फ्रिपोनिल 5% प्रवाही किंवा 2 ग्रॅम थायमिथॉक्झाम 25 WG प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. कांद्यावर फुलकिडे आणि करप्याचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी कार्बोसल्फान 10 मिलीलीटर किंवा फ्रिपोनिल 15 मिलीलीटर अधिक मँकोझेप 25 ग्रॅम किंवा कार्बेन्डॅझिम 10 ग्रॅम किंवा क्लोरोथॅलोनिल 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून साध्या हातपंपानं फवारणी करावी. बाजरीवर खोडकीड किंवा खोडमाशीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी 14 मिलीलीटर मेलॅथिऑन 50% प्रवाही प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं.
पुणे, सोलापूर आणि जळगाव जिल्ह्यासाठी अडसाळी ऊसाची लागवड करायची असल्यास रान तयार करावं. लागवड करण्यापूर्वी बियाणं डायमिथोएट 30% प्रवाही 265 मिलीलिटर किंवा कार्बेन्डॅझिम 100 ग्रॅम 100 लिटर पाण्यात मिसळून त्यात 10 मिनिटं बुडवून ठेवावं. यानंतर लागवडीपूर्वी द्रवरूप ॲसेटोबॅक्टर अर्धा लिटर आणि स्फुरद विरघळवणारे जीवाणू 1.25 किलो प्रति 100 लिटर पाण्यात मिसळून या तयार केलेल्या द्रावणात टिपऱ्या 30 मिनिटं बुडवून ठेवाव्यात. उशिरा पेरणी केलेल्या बाजरीमध्ये केवडा किंवा गोसावी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यासाठी मेटॅलॅक्झिल 4% अधिक मेंकोझेब 64% हे संयुक्त बुरशीनाशक 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यातून पेरणीनंतर 20 ते 30 दिवसांनी फवारावं.